नमस्कार, मी विवेक इंगळे, राहणार लष्कर परिसर. लष्कर परिसरात यात काँग्रेसचं काम करत असताना लष्कर परिसरात श्रीराम बेकरी, कुंभार गल्ली व कुरेशी गल्ली या भागात परिसरात BJPचे काही कार्यकर्ते घुसून हाताला शाई लावून प्रत्येकी 500 रुपये वोटिंगला एका शाई लावण्याला देत आहेत व तुम्ही घराच्या बाहेर यायचं नाही असं त्यांचा डाव चालू आहे. तुम्हाला जे लोकशाही पद्धतीने निवडणूक करायची त्या पद्धतीने करा. तुमचे पंतप्रधान सांगतात की 100% मतदान झालं पाहिजे आणि तुम्ही तर घराघरात जाऊन शाई लावून तुम्ही दमदाटीतून असं करत आहे. आणि BJPने परत MIMच्या काही कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना घेऊन पैसे देऊन MIMवाल्यांनी BJPला वोटिंग करा. स्पष्टपणे इथं MIMवाले BJPला करत आहे. यावरून करत आहे की BJP काय कुठल्या थराला जात आहे. लोकशाही पद्धतीने जिंका, लोकशाही पद्धतीने आम्ही पण तयार आहोत. 100% आमचा विजय आहे. प्रणितीताई शिंदे लाखाच्या मताने येणार आहेत. तरी BJP तुमचा पातळी आता खालची सगळीच सरकलेली आहे. 2 घंट्यात तुम्ही संपलेले आहे.
माझं नाव अमित भोसले. आज जो श्रीराम बेकरीच्या मागं चुकीच्या पद्धतीचा प्रकार घडलेला आहे, BJPचे लोकांनी हाताला शाई लावून लोकांना पैसे देऊन घरातनं बाहेर निघू नका अशा चुकीच्या प्रकारचं वक्तव्य जे घडलेलं आहे या भागामध्ये, तर मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की अशा प्रकारे जे जे चुकीच्या पद्धतीने केलेली लोकं आहेत त्यांना कठोर कारवाई व्हावी त्यांच्यावर, ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो.